Mangaon तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन अशोकदादा साबळे विद्यालयात संपन्न. शाश्वत विकासासाठी विज्ञान तंत्रज्ञान हे ब्रीदवाक्य डोळ्यासमोर ठेवून भविष्यातील भारतासाठी शास्त्रज्ञ निर्माण करण्याच्या हेतूने Mangaon पंचायत समिती, अशोकदादा साबळे विद्यालय Mangaon, गणित विज्ञान अध्यापक मंडळ Mangaon यांच्या संयुक्त विद्यमाने Mangaon शिक्षण प्रसारक मंडळाचे अशोकदादा साबळे विद्यालय Mangaon येथे दिनांक तीन व चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दोन दिवसीय विज्ञान प्रदर्शन अत्यंत उत्साहात संपन्न झाले. या शिबिराचे उद्घाटन शुक्रवार दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी Mangaon प्रांताधिकारी डॉक्टर संदीपान सानप यांच्या हस्ते, समारोप माजी जिल्हा परिषद सदस्य प्रमोद घोसाळकर यांच्या उपस्थितीत करण्यात आला. या विज्ञान प्रदर्शनाला Mangaon शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजीव साबळे, चेअरमन नरेंद्र शेठ गायकवाड, प्रमुख पाहुणे म्हणून Mangaon नगर पंचायतीच्या नगराध्यक्षा शर्मिला सुर्वे, Mangaon पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी शुभदा पाटील, गटशिक्षणाधिकारी सुरेखा तांबट, माजी नगरसेवक नितीन बामगुडे, Mangaon शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव कृष्णा गांधी, संजय आप्पा ढवळे, अशोकदादा साबळे विद्यालयाचे प्राचार्य डी एम जाधव, उपमुख्याध्यापक दिलीप उभारे, शिक्षण विस्तार अधिकारी कुमार खामकर, धुळदेव कोळेकर, नितीन ओहाळ, केंद्रप्रमुख शंकर शिंदे, विज्ञान गणित मंडळाचे मुख्य मार्गदर्शक म्हेत्रे, श्री बहादूरवाडीकर, विज्ञान गणित अध्यापक मंडळाच्या अध्यक्षा नेहा केकाणे आदींसह विज्ञान व तंत्रज्ञान नागरिक बंधू भगिनी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या विज्ञान प्रदर्शनात प्राथमिक गटात एकोणपन्नास तर माध्यमिक गटात तेहतीस उपकरणांची मांडणी करण्यात आली होती. ह्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक गटशिक्षणाधिकारी सुरेखा तांबट यांनी केले, तर मान्यवरांनी सर्व विद्यार्थ्यांना व विज्ञानप्रेमींना मार्गदर्शन केले. अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणामध्ये Mangaon तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन संपन्न झाले. सदरचे प्रदर्शन यशस्वी करण्याकरिता गणित विज्ञान अध्यापक मंडळ Mangaon, सर्व केंद्रप्रमुख, पंचायत समिती Mangaon, प्राथमिक व माध्यमिक सर्व शाळांचे मुख्याध्यापक, प्राचार्य, साधन व्यक्ती, बी आर सी स्टाफ, Mangaon तालुक्यातील सर्व प्राथमिक व माध्यमिक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी संघटना, कर्मचारी वृंद, पंचायत समिती Mangaon शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वृंद, अशोकदादा साबळे विद्यालय Mangaon, शाळा समिती अशोकदादा साबळे विद्यालय Mangaon या सर्वांनी परिश्रम घेतले. अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणामध्ये सदर विज्ञान प्रदर्शन संपन्न झाले.
हीटिंग पॅनल शोषून घेते व पुढे सर्किटकडे पाठवते.
सर्किट ती एनर्जी पास करून एलईडी स्ट्रीपकडे पाठवते व एलईडी स्ट्रीप आपले जळायला सुरुवात होते. पण आपण दिवस रात्र आग लावून इलेक्ट्रिसिटी निर्माण करू शकत नाही. त्यासाठी ही एनर्जी कुठेतरी स्टोअर झाली पाहिजे. म्हणून आपण आपल्या घरातल्या बॅटरीमध्ये ती एनर्जी स्टोअर करू शकतो. तर अशा प्रकारे आपली कचऱ्यापासून वीज निर्माण झाली आहे. तर आप-
नगरसेवक आहे. नगरसेवक.